माहेरच्यांचं ऐकून ज्या सासूसोबत सून भांडणं करून शहरात राहायला निघून गेली होती, त्याच सुनेवर वाईट प्रसंग आला तेव्हा ऐनवेळी माहेरच्यांनी तिच्याकडे पाठ फिरवली, मात्र सासूने तिला सांभाळली. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजची कथा. अगं प्रतिमा, किती वेळ झाला तुला सांगून, मला ऑफिसला जायला उशीर होतोय आणि तू आहेस की नाश्ता आणायला सहा तास लावत आहेस. तू नाश्ता घेऊन येईपर्यंत माझी मीटिंग संपेल. तू राहू दे, मी बाहेरून काहीतरी घेऊन खाईन. मी इथे नाश्त्याची वाट पाहत बसलो तर माझी नोकरी नक्कीच जाईल. जसा अरुण बॅग घेऊन उठू लागला त्याची बायको प्रतिमा ओरडली, आहो फक्त दोन मिनिटे थांबा. दोन मिनिटात कोणतं मोठं वादळ येईल? नाश्ता तयार आहे, मी स्वयंपाकघरातून आणून टेबलवर ठेवते. प्रतिमा म्हणाली, तुला तर दिसत नाही एवढं सगळं काम आहे, मी एकटी कशी करू? अहो मी किती वेळा तुम्हाला सांगितलं आहे, ऐक आया तरी ठेवा. माझी डिलिव्हरी होऊन दिवस किती उलटून गेलेत, अजून आपलं बाळ एक महिन्याचंही झालं नाही आणि इथे सगळी घरची कामं मलाच करावी लागत आहेत. अरुण प्रतिमाला म्हणाला, यात मी काय करू प्रतिमा? मी तुला आधीच सांगितले होते की तुझ्या बहिणीला अजून काही दिवस तुझ्याकडे ठेव. निदान ती इथे राहिली असती तर तुला थोडी विश्रांती मिळाली असती, पण तिला स्वतःला आराम पाहिजे आणि थोडंही काम करावंसं वाटत नाही. आता तूच सांग मी काय करू ते. मग प्रतिमा ओरडली आणि म्हणाली, हो माझ्या बहिणीला बोलत राहता. अहो तिची सुद्धा स्वतःची पन्नास कामे आहेत. ती इतके दिवस इथे राहिली तेच खूप आहे. तुम्ही तुमच्या घरून कोणालाही बोलू शकत नाही का? तसं तर तुमचं एवढं मोठं कुटुंब आहे, परंतु अशा कुटुंबाचा काय उपयोग आहे जर ते आपल्या गरजेच्या वेळी आपल्याला मदत करू शकत नसेल तर? अरुण आपल्या बायकोकडे वळून म्हणाला, बस प्रतिमा, मला तोंड उघडायला लावू नकोस, कारण मी बोलायला लागलो तर तू बोलण्याच्या लायक राहणार नाहीस. मला शिकवू नकोस की कोण आपला आहे आणि कोण नाही. राहिली गोष्ट माझ्या घरातील लोकांची, तर त्यांनी कधी आपल्याला स्वतःहून वेगळे मानलेच नाही आणि ती तूच होतीस जिला चार दिवस गावात राहणं सुद्धा जड झालंय. तुझ्याशी विचारमंथन करून काही उपयोग नाही आणि तसंही माझ्या ऑफिसमध्ये महत्वाची कामे आहेत, मला माझा मूड ऑफ करायचा नाही. एवढं बोलून अरुण जेवणाचा डबा उचलला आणि बाहेर निघून गेला. तर प्रतिमा बडबडत राहिली की सगळं माझ्या काही माथ्यावर मारा तुम्ही. थोडंसं काही बोललं तरी पोटात दुखायला लागतं. घरच्यांच्या विरोधात एकही शब्द ऐकत नाही. प्रतिमा तिची घरची कामे उरकण्यात व्यस्त होती आणि दुसरीकडे अरुण जेव्हापासून आपल्या घरातून आला होता तेव्हापासून परेशान होता आणि त्याच्या परेशानाची कारण त्याची बायकोच होती, किंवा असं म्हणा की तिच्या परिस्थितीमुळे इतका परेशान झाला होता. आणि अरुणला शांत बसलेले पाहून अरुणच्या एका मित्राने विचारले की अरुण काय झाले, तू एवढा शांत शांत का बसला आहेस? वहिनीशी भांडण करून आला आहेस का?
आज वहिनीने तुला जेवण दिले नाही का? आणि अरुणचा मित्र त्याची मस्करी करू लागला, पण अरुण हसला नाही. तेव्हा अरुणच्या मित्राने त्याला विचारले, अरे मित्रा, एवढा का गंभीर झाला आहेस तू? किती शांत बसला आहेस? निदान तू मला तरी सांगू शकतोस. ठीक आहे, मला सांग काय झालं की तू एवढा परेशान दिसत आहे? तुला तुझं माइंड फ्रेश ठेवलं पाहिजे अरुण. आता काही वेळातच बॉस येणार आहेत आणि मग तुला बॉस समोर प्रेझेंटेशन सुद्धा द्यायचे आहे. त्याचे म्हणणे ऐकून अरुण म्हणाला की प्रेझेंटेशन तर द्यायचे आहे यार, पण आजकाल मी घरातील समस्यांमुळे मी खूप परेशान झालो आहे आणि आज प्रतिमाचं बोलणं ऐकल्यानंतर माझ्या मनात अनेक गोष्टी पुन्हा आल्या आहेत ज्या मी खूप दिवसांपासून विसरण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु माझी इच्छा असूनही मी विसरू शकत नाही. माझ्या घराची आज मला परत आठवण आली आहे. मी माझ्या आईबाबांसोबत खूप वाईट वागलो आहे. त्यांच्या म्हातारपणी त्यांना माझी सर्वात जास्त गरज आहे, तर मी त्यांना सोडून माझ्या कुटुंबासह इथे आलो आहे. तरी माझ्या बायकोची माझ्या विरुद्ध तक्रारच आहे. मी तिच्या आनंदासाठी काय केले नाही, पण इतकं करूनही ती सगळ्या गोष्टींसाठी मलाच दोष देते. काय करावं, कुठे जावं आणि कोणालाही माझी परेशानी सांगू शकत नाही. की इतक्यात अरुणचे बॉस ऑफिसमध्ये आले आणि अरुण जवळ येऊन म्हणाले, अरुण, आपले क्लायंट पंधरा मिनिटात ऑफिसला पोहोचणार आहेत. आपलं प्रेझेंटेशन तयार ठेव आणि हो, यावेळी प्रेझेंटेशनमध्ये कोणतीही कमतरता नसावी, कारण हा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. असा बोलून बॉस त्यांच्या केबिनमध्ये गेले आणि इकडे अरुण त्याच्या घरातील समस्या सोडून ऑफिसच्या कामाला लागला. जसे क्लायंट आले तसे अरुणने त्यांना प्रेझेंटेशन देण्यास सुरुवात केली. मात्र घरातील समस्यांमुळे त्याचं डोकं नीट काम करत प्रेझेंटेशनमध्ये अनेकदा त्याच्या चुका होत होत्या आणि त्याचमुळे त्याच्या बॉसकडून पाच मिनिटाचा ब्रेक मागून तो मन ताजेतवाने करण्यासाठी गेला. काही वेळाने अरुण परत आला आणि आपलं प्रेझेंटेशन पूर्ण केलं. अरुणच प्रेझेंटेशन बघून शेवटी क्लायंट खूप खुश झाले आणि त्यांनी अरुणच्या बॉसला डील फायनल केली आणि निघून गेले. अरुणने त्याच्या बॉसकडे त्याच्या चुकीबद्दल माफी मागितली, पण यावेळी अरुणचे बॉस त्याला काहीच बोलले नाहीत. फक्त एवढेच म्हणाले की बरं झालं अरुण, तू क्लायंट चांगल्या प्रकारे हाताळलेस. जर तू शेवटच्या वेळी तुझी चूक सुधारली नसतीस तर त्याचे परिणाम खूप मोठे झाले असते आणि मी माझा राग तुझ्यावर खडला असता, पण तू शेवटच्या वेळी ते खूप चांगले हाताळलेस. Well done, keep going. अरुणचे कौतुक करून बॉस पुन्हा त्याच्या कॅबिनमध्ये निघून गेले. बिचारा अरुण ऑफिसमध्ये काम उरकून घरी पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की प्रतिमाने जेवायला अजून तयार केलेले नाही. यावर अरुणने प्रतिमाला विचारले, तू काही खायला प्यायला बनवलं नाहीस का? तेव्हा प्रतिमा म्हणाली, मी इतकं काम करू शकत नाही. सकाळपासून तुझ्या मुलाची काळजी घे आणि त्याच्याकडून मोकळी होताच मी तुझ्या घरची कामं करायला लागेन. मी इतकं सगळं करू शकत नाही. अरुण प्रतिमाला म्हणाला, मी फक्त तुला विचारत आहे की तू जेवण का बनवले नाहीस आणि मग तू तर प्रत्येक गोष्टीवर असं उत्तर देतेस की आता घरची भाकरी आणि भाजी मी बनवत जाऊ आणि मग तुला शेवटी काय प्रॉब्लेम आहे की तू एवढ्या वेळ ओरडत राहतेस? प्रतिमा पुन्हा ओरडली आणि म्हणाली, ठीक आहे, मी ओरडत राहते. आधी जरा स्वतःकडे पहा. तू मला कोणत्याही कामात मदत करू शकत नाहीस का? मी सकाळी सगळ्यात आधी उठते आणि रात्री उशिरा झोपते, तरी तुला माझे काही काम दिसत नाही. असे म्हणत प्रतिमा बेडवरून उभी राहिली. प्रतिमा विरा विनाकारण चिडलेली पाहून अरुणलाही राग आला आणि तो रागात म्हणाला, तू मला काय समजते जे माझ्यावर सतत ओरडत असतेस? मी तुला शहरात घेऊन राहायला सांगितलं नाही. ती तूच आहेस जिला घरातील थोडे काम पण करू वाटत नाही, म्हणून तुला तेव्हा गावात राहण्यात अडचण होती आणि आता तुझ्या इच्छेनुसार मी तुला शहरात आणले आहे तर तुला यातही अडचण आहे. आता तुला माझे जेवण सुद्धा बनवता येत नाही. तू कसली स्त्री आहेस? इतकं काम करताना तुझे हात दुखतात. तेव्हा प्रतिमा म्हणाली, हात दुखतात? मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझ्या आईला फोन करून इथे बोलावून घे, मग काही त्रास होणार नाही. सर्व कामे मलाच करायला सांगतोस, मग का नाही स्वतःच्या आईला बोलावून घे तिथे? तेव्हा अरुण म्हणाला, मी प्रियाला तुझ्या बहिणीला इथे राहायला सांगितलं होतं. तिला म्हणालो होतो की तुझ्या ताईची तब्येत ठीक नाही आहे, दहा पंधरा दिवस अजून थांब, तर तिला राहायला काही अडचण होती आणि तू प्रत्येक वेळेस मला आईला बोलावून घ्यायला सांगतेस, जसं मी तुला फोन करेल आणि ती पळतच येईल. तू इतकं सगळं तिच्यासोबत केलं आहेस तर ती कशी येईल इथे तुझ्यासोबत शहरात? एकदा जरा स्वतःचा विचार कर आणि बघ त्या दिवशी तू काय काय नाही केलंस आईसोबत, आणि अशा वेळी सुद्धा मी तुझी साथ दिली. आता एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा आई तुझ्यासाठी इथे का येईल आणि का ती माझं बोलणं ऐकेल, ज्यानं तीच तिचं एक बोलणं सुद्धा ऐकलं नाही. जरा तुझ्या डोक्यावर जोर टाक प्रतिमा. जर तुझ्यासोबत कोणी एवढं वाईट केलं असतं तर तू का त्यांच्यासाठी आपलं घरदार सोडून गेली असतीस का? नाही ना? मग आई तरी कशी येऊ शकेल? त्याच वेळेस प्रतिमा काहीच बोलली नाही आणि एकदम गप्प बसली. अरुण आणि प्रतिमाने दोघांनी काही खाल्लंच नव्हतं, म्हणून अरुणने जेवण बाहेरून ऑर्डर केलं. दोघेही जेवून झोपले. आज एवढ्या दिवसानंतर प्रतिमाला आपल्या चुकीची जाणीव झाली होती की त्या दिवशी ती आपल्या सासूबाईसोबत खूप वाईट वागली होती. खरं तर प्रतिमा पहिल्यापासून शहरात वाढलेली होती आणि अरुणशी लग्न झाल्यावरती अरुणसोबत त्याच्या गावी गेली. काही दिवस गावात राहिल्यानंतर प्रतिमाला प्रत्येक गोष्टीची अडचणी येऊ लागल्या होत्या आणि सासू सासऱ्यांपासून वेगळं राहण्यासाठी प्रतिमा प्रत्येक गोष्टीवर नाराज होऊ लागली होती. तिला विनाकारण राग यायचा. कुठल्याही चुकीशिवाय आपल्या मनानुसार ती उलट बोलायची आणि कोणत्या ना कोणत्या गोष्टीला घेऊन ती नेहमी घरामध्ये भांडण करत राहायची.
तिच्या ह्या वागणुकीमुळे तिच्या सासू सासऱ्यांनी तिच्याजवळ बोलणं बंद केलं होतं. परंतु तरीही प्रतिमाने तिच्या सासू सासऱ्यांचा पिच्छा काही सोडला नाही, कारण तिची इच्छा होती की कसंही करून अरुणने तिला आपल्या सोबत घेऊन गेलं पाहिजे. एक दिवस प्रतिमाच्या सासूबाई आराम करत होत्या, तेव्हा प्रतिमा काही कारण नसताना चिडचिड करू लागली. या घरात सगळं काम मीच करत राहू का? जेवणाच्या टायमाला तर सगळे पुढे पुढे येतात आणि काम करायला तर कोणाचंही मन करत नाही. आता एवढं पण वय झालेलं नाही आहे तरी बघावं तेव्हा बेडवर झोपायला पाहिजे. काही काम करायचं मन नाही करत. देवा फक्त म्हातारपणात बेडवर झोपून राहिलं पाहिजे असं नाही की जरा काम करू दे, ज्याने हातपाय चालत राहतील. म्हातारपणात हातपाय चालत राहतील चांगलं आहे, नाहीतर शरीराला गंज लागेल. एवढं सगळं बोलत प्रतिमा आपलं काम करत होती आणि तिला चांगलं माहीत होतं की तिच्या सासूबाई तिचं बोलणं ऐकत आहेत आणि ती जाणून बुजून आपल्या सासूबाईला हे सगळं ऐकवत होती. यावर सुद्धा प्रतिमाच्या सासूबाईंनी तिला काहीच बोलल्या नाहीत. तर दुसऱ्या दिवशी प्रतिमाने आपल्या सासूबाई समोर जेवणाची प्लेट उचलली. ते बघून प्रतिमाच्या सासूबाईंचा राग सातव्या आसमानावर चढला आणि त्या सुद्धा आता गप्प राहू शकल्या नाहीत. त्या प्रतिमाला खूप ओरडल्या, परंतु प्रतिमा कोणाचे ऐक ऐकणाऱ्यातली थोडीच होती. ती तर दुसऱ्यांना स्वतः चार गोष्टी ऐकवायची. जसा प्रतिमाच्या सासूबाई तिला काही म्हणाल्या तर लगेच तिने त्यांना उलट उत्तर दिलं आणि म्हणाली, आई म्हातारपणात एवढं खाऊन कुठे जाणार आहात? असं कोणतं पर्वत तोडता जे एवढं सगळं खायला पाहिजे? अरे थोडं कमी खात जा. पूर्ण दिवस घरातच पडून असता तर एवढं जेवण तुम्ही जाड व्हाल, आजाराचं घर बनेल तुमचं शरीर आणि मग तुमच्यावर उपचार करायला दुनियाभरचे पैसे खर्च होतील. आणि मी सांगून ठेवते, मी यांच्या खिशातून एकही रुपया ही फालतू खर्च नाही होऊन देणार. या गोष्टीमुळे प्रतिमाच्या सासूबाई जास्त रागवल्या आणि घरात खूप जोरजोरात भांडण चालू झालं. जेव्हा संध्याकाळी अरुण घरी पोहोचला तेव्हा अरुणच्या समोर सगळ्या गोष्टी ठेवल्या. प्रतिमाने तेव्हा साफ साफ शब्दात सांगितलं की मी या म्हाताऱ्या म्हातारीसोबत राहणार नाही, मला या माझ्या नवऱ्यासोबत वेगळं राहायचं आहे. आणि या गोष्टीवरून अरुणचे आई बाबा सुद्धा काही बोलले नाही. त्यांनी सगळ्या गोष्टी अरुणवर सोडून दिल्या. ते अरुणला म्हणाले, तुला जे वाटतं ते तू करू शकतोस बाळा, आम्ही तुला कोणत्याही गोष्टीसाठी अडवणार नाही. आम्हाला असं वाटतं की आमच्यामुळे तुझा परिवार तुटू नये. तेव्हा अरुणने आपल्या बायकोची साथ दिली आणि तिला घेऊन शहरात आला आणि तेव्हापासून आजपर्यंत अरुण शहरामध्येच राहत आहे. तो परत कधी गावी गेलाच नाही. आता जवळपास याच गोष्टीला एक पर्व झालं आहे. मग अचानक आता तो आपल्या आई वडिलांना कसे बोलवू शकतो, ज्या आईबाबांकडे त्याने मागे वळून सुद्धा पाहिले नव्हते. त्यांच्याकडे आज जाऊन तो कोणत्या तोंडाने आपले तोंड उघडवून बोलणार होता. त्याला या गोष्टीची जाणीव होत होती की त्याने आपल्या आईबाबांबरोबर किती वाईट केले आहे आणि या सर्व गोष्टींमुळे त्याचे आईबाबा त्याला माफ करणार नाही. म्हणूनच त्याने अगोदरच प्रतिमाला मनाई केली. सर्व गोष्टी आठवून प्रतिमाला सुद्धा जाणीव झाली की अरुण बरोबर बोलत आहे. ज्या सासू सासऱ्यांपासून वेगळे राहण्यासाठी प्रतिमाने रात्रंदिवस घराला आराखडा बनवून ठेवले होते, आज त्याच सासू सासऱ्यांकडे गेले गेल्यावर ते बरोबर येतील का? त्यांना असे नाही वाटणार का की आपल्या स्वार्थासाठी आपण त्यांना इकडे बोलवत आहोत? जेव्हा त्यांची गरज नव्हती तेव्हा त्यांना एकदम वेगळे केले होते. त्यामुळे प्रतिमा अरुणला काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रतिमा आणि अरुण झोपेतून उठले. एवढ्यातच दारावरची बेल वाजली. तेव्हा प्रतिमा बाहेर पाहण्यासाठी गेली, कोण आला आहे. जसा प्रतिमाने दरवाजा उघडला तेव्हा तिला आश्चर्य वाटले, कारण अचानक तिने दरवाजा उघडला तेव्हा तिथे तिची सासू तिच्या समोर उभी होती. प्रतिमाला काही क्षण तर काही समजलेच नव्हते. मग तिने अरुणला आवाज दिला आणि म्हणाली, अरुण लवकर बाहेर ये, बघ दरवाजावर कोण आला आहे. प्रतिमाचा आवाज ऐकून अरुण सुद्धा धावत दरवाजा जवळ आला आणि त्याने जसे त्याचे आपल्या आईला समोर पाहिले व त्याच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे झळकू लागला. लगेचच त्याने आपल्या आईला वाकून नमस्कार केला. तो खाली वाकला असताना त्याने प्रतिमाकडे पाहिले आणि तिला सुद्धा आईला नमस्कार करण्यासाठी इशारा केला. प्रतिमाने सुद्धा आपल्या सासूबाईंना वाकून नमस्कार केला आणि त्यांना आतमध्ये यायला सांगितले. आत आल्यानंतर प्रतिमाने त्यांना पिण्यासाठी पाणी दिले. पाणी पिल्यानंतर प्रतिमाची सासू निर्मलाताई उठल्या आणि उठून घरातील इतर कामे करू लागल्या. त्यांनी प्रतिमाला एका जागी बसण्यासाठी सांगितले आणि म्हणाल्या की आता इतर सर्व कामे मी स्वतः करेन. प्रतिमाला एका जागी बसून प्रतिमाच्या सासूने पटापट सर्वांसाठी नाश्ता बनवला. जसे सर्वांसाठी नाश्ता केला मग लगेच निर्मलाताईंनी आपल्या मुलासाठी चपाती भाजी केली आणि त्याला टिफिन भरला आणि प्रतिमाला खायलासाठी काही दिले. त्यांनी गावावरून प्रतिमासाठी खाण्यासाठी खूप साऱ्या वस्तू बनवून आणल्या होत्या. ते डिलिव्हरी नंतर सर्व स्त्रियांना दिले जाते. प्रतिमाने खा आपल्या सासूबाईंनी दिलेले खाद्यपदार्थ खाल्ल्यानंतर ती आपल्या नवऱ्याकडे पाहू लागली, परंतु नवरा बायको दोघांपैकी एकाची सुद्धा हिंमत झाली नाही की आपल्या आईला काही विचारावे. तर इकडे निर्मलाताई कोणाबरोबरही जास्त न बोलता आपल्या कामामध्ये व्यस्त होत्या. आज तर प्रतिमा सकाळपासून अंथरुणावरच बसून होती आणि अशीच संध्याकाळ झाली. तिच्या सासूने तिला अंथरुणावरून उठण्याची संधीच दिली नाही. तिला जेवण सुद्धा त्यांनी अंथरुणावरच नेऊन दिले आणि तिने तिचे जेवण झाल्यावर जेवणाचा ताट सुद्धा निर्मलाताई स्वतः घेऊन गेल्या होत्या. आज प्रतिमाने स्वतःच्या आंघोळीशिवाय दुसरे कोणतेही काम केले नव्हते. एवढेच काय तर तिच्या मुलाची मालिश, त्याला आंघोळ घालणे सर्व काही प्रतिमाच्या सासूने निर्मलाताईंनीच केले होते. इकडे प्रतिमा हा विचार करून परेशान झाली होती की आज अचानक तिची सासू घरी येऊ आली, त्यांना कोणी सांगितले आणि अरुण सुद्धा हाच विचार करत होता. संध्याकाळी जेव्हा अरुण ऑफिसवरून घरी आला, मग जेवण झाल्यानंतर तो आपल्या आईला म्हणाला, आई तू कशी आहेस आणि घरी सर्व कामे कसे आहेत? निर्मलाताई मान हलवत म्हणाल्या, सर्व ठीक आहेत, जसे सोडून आल्या होता तर सर्व तसेच आहे. अरुण आपल्या आईबरोबर बोलत होता, परंतु निर्मलाताई त्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नव्हत्या. त्या लगेच उठून किचनमध्ये निघून गेल्या. मग त्यांनी आपली किचनमधील सर्व कामे पूर्ण केली आणि त्या त्यांच्या रूममध्ये गेस्ट रूममध्ये जाऊन आराम करू लागल्या. दुसरा दिवस पण असाच निघून गेला. अरुणला अगोदरच त्याने केलेल्या चुकीविषयी लाज वाटत होती आणि आता तर आपल्या आईची नाराजी पाहून त्याला आपली चूक अजून मोठी वाटू लागली होती. त्याच्या मनात खूप प्रश्न येत होते, परंतु तो आपल्या आईबरोबर जोपर्यंत नीट बोलू शकत नव्हता तोपर्यंत त्याच्या मनात चाललेल्या प्रश्नांची उत्तरे मिळत नव्हती. म्हणून अरुणचे जेवण झाल्यानंतर जेव्हा निर्मलाताई आपल्या रूममध्ये गेल्या तेव्हा अरुण सुद्धा आपल्या आईच्या रूममध्ये पोहोचला आणि आपल्या आईचे पाय दाबू लागला. निर्मलाताईंनी डोळे उघडले आणि अरुणकडे पाहत म्हणाल्या, हे तू सर्व काय करत आहेस? तू जा, तुझ्या रूममध्ये आराम कर, मला या गोष्टीची काहीही गरज नाही आहे. अरुण म्हणाला आईची नाराजी समजू शक शकत होतो आणि म्हणूनच तो आपल्या आईचे पाय पकडू लागला. आई मला माफ कर, मी केलेल्या चुकीला मला खूप पश्चाताप होत आहे, परंतु माझ्याकडे त्यावेळेला कोणताही रस्ता नव्हता. आणि तू सांग की या सगळ्या गोष्टीमुळे जर माझा संसार तुटला असता तर तू स्वतःला माफ केले असतेस? त्यावेळेस माझ्यासाठी निर्णय घेणे सुद्धा खूप कठीण होते, पण तेव्हा सुद्धा मी तुझे बोलणे मान्य करून निर्णय घेतला. मी दूर झाल्यामुळे जेवढे दुःख तुला झाले तेवढेच दुःख मलाही झाले. त्या दिवशी तू तुझ्या मुलापासून दूर झाली होतीस, मी सुद्धा त्याच दिवशी माझ्या आईबाबांपासून दूर झालो होतो. पण त्या दिवसापासून आजपर्यंत मी स्वतःला माफ करू शकलो नाही. आणि तूच मला सांगितले होतेस की आपल्या निर्णयाने जर आपला संसार तुटत असेल तर आपला आपल्याला असाच निर्णय घ्यायला हवा ज्याने आपला संसार तुटू नये. हेच तुझे बोलणे मी लक्षात ठेवून निर्णय घेतला होता आणि माझ्या बायकोला घेऊन शहरात आलो होतो. आई प्लीज मला माफ कर, मी जाणून बुजून तुझे मन दुखावले नाही, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताहीच मार्ग नव्हता. मी प्रतिमाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने माझे काही ऐकलेच नाही.
ती स्वतःची मनमानी करू लागली होती. बाहेर प्रतिमा हे सर्व बोलणे उभी राहून ऐकत होती. आपल्या मुलाचे एवढे बोलणे ऐकून आणि त्याला रडताना पाहून निर्मलाताई सुद्धा रडू लागल्या आणि म्हणूनच त्या अरुणला शांत करत म्हणाल्या, काही हरकत नाही बाळा, सर्वच गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, शांत हो, देवाची जशी मर्जी असेल तसे होईल, चल उठ, शांत हो, मी तुला माफ केले असे म्हणत निर्मलाताई अरुणला शांत करू लागल्या. तेव्हा अरुणने आपल्या आईला मिठी मारली. मग दोघे बसून गप्पा मारू लागले. तेव्हा मध्येच अरुण म्हणाला, आई तू अचानक इथे कशी आलीस? आम्ही तर तुला फोन सुद्धा केला नव्हता. तेव्हा निर्मलाताई आपल्या मुलाला म्हणाल्या, त्यांनी काही दिवसांपूर्वी एक स्वप्न पाहिलं होतं, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या नातवाला पाहिलं होतं आणि तेव्हाच गावाकडून शहरात येणाऱ्या एका मुलाने त्यांना अरुणच्या मुलाविषयी सांगितलं. आणि जेव्हा निर्मलाताईंनी अरुण आणि प्रतिमाच्या मुलाविषयी समजले तेव्हा त्या स्वतःला रोखू शकल्या नाही. परंतु जेव्हा त्यांना आपल्या सुनेचे वागणे आठवले तेव्हा त्यांनी स्वतःची समजूत काढली. पण काल जेव्हा सुनबाईच्या चुलत बहिणीबरोबर बोलणे झाले तेव्हा समजले की तुम्ही दोघे किती परेशान आहात आणि बिचाऱ्या सुनबाईला ह्या अवस्थेमध्ये सुद्धा सर्व कामे करावी लागत आहेत. या सर्व गोष्टी ऐकल्या तेव्हा माझ्याकडून राहावले नाही आणि मी इकडे निघून आली. मी माझ्या हट्टापुढे माझ्या सुनेचे शरीर खराब होऊ देऊ शकत नाही ना. अशा वेळेला जर महिलेला पूर्ण आराम मिळाला नाही, योग्य खाणेपिणे मिळाले नाही तर तिचे शरीर अगदी कमजोर होऊन जाते. तसेही मुलं जन्माला आल्यानंतर कमीत कमी दोन तीन महिने त्या महिलेला अंथरुणावरच राहून आराम करायला हवा. एखाद्या महिन्यानंतर थोडेफार हलके फुलके काम केले तर काही हरकत नाही, परंतु पाण्यात काम करणे आणि सीडी चढवणे उतरणे अशी कामे करू नयेत. आणि इथे तर सतत वर खाली करावे लागते, त्यामुळे त्या बिचारीची तब्येत खराब होऊन जाईल. काही हरकत नाही, पण सुनबाईंनी जर तुला काही विचारले आणि तिला काही माझे इथे येणे आवडले नसेल तर तू तिला समजावून सांग की जेव्हा ती ठीक होईल तेव्हा मी इथून स्वतःहून निघून जाईन. फक्त दोन महिन्यांची गोष्ट आहे, यापेक्षा जास्त मी इथे राहणार नाही. तोपर्यंत तिच्या शरीरामध्ये आलेली कमजोरी सुद्धा दूर होईल आणि त्यानंतर मी परत माझ्या घरी निघून जाईल. फक्त तू सुनबाईला समजाव, उगाचच ती परेशानी व्हायला नको. आपल्या सासूबाईंचे बोलणे ऐकून प्रतिमाला आता स्वतःचीच लाज वाटू लागली होती, कारण तिने ह्याच सासू सासऱ्यांना दूर करण्यासाठी काय केले नव्हते, परंतु आज तिच्या ठिकाणी परिस्थितीमध्ये तिची सासू न बोलवता आली होती. आणि एक तिची बहीण तिला हे सांगून गेली होती की ताई दोन दिवस कॉलेजला जाऊन येते, मग मी पुन्हा इकडे येईन. आज एक आठवडा पूर्ण झाला, परंतु आजपर्यंत ती परत आलीच नाही किंवा तिने साधा एक फोनही करून सुद्धा माझ्या तब्येतीविषयी विचारलेले नाही. प्रतिमाला आज आपल्या चुकीची जाणीव झाली होती आणि या सर्व गोष्टी आठवून तिचे डोळे ओले झाले होते. तर तिकडे अरुण आपल्या आईला म्हणाला, आई तू असे का म्हणत आहेस? हे घर तुझे सुद्धा आहे. जोपर्यंत तुझे मन करेल तोपर्यंत तू इथे राहा आणि जेव्हा तुझे मन करेल तेव्हा तू इथे येऊ शकतेस, तुला कोणी रोखू शकत नाही. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, बाळा तू तर मला रोखू शकत नाहीस, पण तुझी बायको तिला तर मी तिच्या डोळ्यासमोर नकोच असते. बिचारी माहीत नाही मला एक दोन महिने कसे सहन करेल, पण जर इथे येणे गरजेचे नसते तर मी तुम्हा दोघांच्या सुखी संसारामध्ये कधी आलीच नसती. पण आता काय करू, मला माहीत आहे प्रतिमा मनातल्या मनात माझा राग करत असेल, विचार करत असेल की इथे कशी आली, म्हणूनच पुन्हा इकडे येण्यात काहीच अर्थ नाही. विनाकारण तुझी बायको तुझ्यावर वाद घालेल. तेवढ्यातच प्रतिमा रूममध्ये जाऊन म्हणाली, प्रतिमा कोण आहे तुम्हाला इथे येण्यापासून रोखणारी? आई, हे सर्व तुमच्या मुलाचे घर आहे, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता. प्रतिमाला पाहून अरुण आणि निर्मलाताई दोघेही आश्चर्यचकित होतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला माफ करा आई, मी खूप चुकीचं केलं आहे. तुमच्या मुलापासून मी तुमच्या मुलाला किंवा तुम्हाला दूर करण्याचा प्रयत्न केला. मी एक मुलगी असून, एका महिलेला असून मी स्वतः ही गोष्ट विसरली की कोणत्याही महिलेच्या आयुष्यात तिच्या मुलाची किंमत काय असते. परंतु आज ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे समजू शकते. जर माझ्या ह्या छोट्याशा बाळाला कोणी एक तास जरी माझ्यापासून दूर केले तरी मी राहू शकत नाही. पण मी तर तुमच्या मुलाला तुमच्यापासून किती वेळ दूर ठेवले. मला माफ करा आई, प्लीज. अरुण तू सुद्धा मला माफ कर. मी माझ्या स्वार्थात येऊन त्यांच्याविषयी हा सुद्धा विचार केला नाही की ज्या आई बाबांना सोबत तुम्ही लहानपणापासून राहिला आहात त्यांच्यावर तुम्ही एवढे प्रेम करता. मी तुम्हाला त्यांच्यापासूनच कायमची दूर करत होती. मी कोणाचाच विचार केला नाही. मी किती स्वार्थी आहेस. हे बोलून प्रतिमा रडू लागली. तेव्हा तिच्या सासूने प्रतिमाला शांत करत तिला समजवले की बाळा, अशा अवस्थेमध्ये जास्त रडणे चांगले नाही, तू तर तुझी तब्येत खराब होईल. पण आता मात्र प्रतिमा हात जोडून आपल्या सासूसमोर आपल्या चुकीची माफी मागत होती आणि शेवटी तिच्या सासूने पण तिला माफ केले आणि अरुणने सुद्धा माफ केले. तेव्हा प्रतिमाने कधीच आपण सासूबाईंसोबत असे चुकीचे वागणार नाही अशी जणू काही शपथच घेतली. तिने आपल्या सासूबाईंना शब्द दिला की मी असे माझ्या आईवर प्रेम करते आणि तिला सन्मान देते असते. आजपासून आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा प्रेम आणि सन्मान देईल, त्यांची सुद्धा तेवढीच इज्जत करेल जेवढी ती त्यांच्या आईबाबांची करते. त्यानंतर दोघींमध्ये मतभेद आता पूर्ण संपले. आता त्यांचे पूर्ण कुटुंब खूप आनंदाने राहू लागले. काही महिन्यातच प्रतिमा पूर्णपणे तंदुरुस्त झाली होती. ती आता आपल्या सासू सासऱ्यांसोबत गावी रा गावी सुद्धा राहायला तयार झाली होती. परंतु तिच्या सासू सासऱ्यांनी मनाई केली. आता प्रत्येक आठवड्याला एकतर अरुण आणि प्रतिमा गावी जातात, नाहीतर तिचे सासू सासरे कधी राहण्यासाठी शहरात येतात. आता ते लोक दूर तर राहतात, परंतु आता ते दूर राहून सुद्धा एकमेकांजवळ आहेत. कारण शरीराने जरी ते दूर राहत असले तरी मनाने सर्व एकत्र एकाच कुटुंबामध्ये राहतात. प्रतिमाच्या सासूने मनाचा मोठेपणा दाखवून त्यांच्या मान सन्मान इज्जत वाढवून घेतली, पण पूर्ण कुटुंब एकसंघ केलं. म्हणून म्हटले जाते, योग्य वेळी विचार करून केलेली कृती नक्कीच माणसाला त्याच्या कामात यश मिळवून देते. जर निर्मलाताईंनी त्यांचा हट्ट सोडला नसता, आपल्या सुनेचे बोलणे आठवून तिच्या मदतीसाठी स्वतःहून पुढे आल्या नसत्या, तर कुटुंबातील मतभेदांची दरी अजून वाढून पूर्णपणे तर विस्कळीत झाले असते. कारण प्रत्येकाच्या मनात घरातील माणसे दुखावल्याचे दुःख कायम राहिले असते. मित्रांनो, मैत्रिणींनो, प्रतिमाच्या सासूबाईंनी स्वतःचा हट्ट सोडून आपल्या मुलाच्या घरी येऊन योग्य केले का? याविषयी आपले काय मत आहे ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.